नमस्कार, मी प्रिया. आज आपण पाहणार आहे आंबट चुक्याची भाजी कशी करायची. आंबट चुक्याचे तसे खूप फायदे आहेत. आंबट चुक्यामुळे तुमचा रक्तदाब नियंत्रित राहण्यासाठी मदत होते, तसेच हे तुमची डायजेस्टिव्ह सिस्टीम इम्प्रूव्ह करण्यासाठी मदत करते. आंबट चुक्यासाठी लागणारे साहित्य: आंबट चुका, अर्धी वाटी मुगाची डाळ, अर्धी वाटी तुरीची डाळ, शेंगदाणे. हे सगळे साहित्य एकत्र करून आपण कुकरमध्ये शिजवून घेणार आहे. तसेच आंबट चुक्यासाठी फोडणी देण्यासाठी लागणारे साहित्य मी याबद्दल तुम्हाला नंतर सांगतेच. आपण कुकरला 4 शिट्ट्या घेतल्यानंतर बघूया. ही आपली डाळ मस्तपैकी शिजून तयार आहे. याला जरासा मी रईने घोटून घेणार आहे. डाळ घोटून घेतल्यानंतर अशी दिसणार आहे. लागणारे साहित्य: तेल, राई, जिरं, हळद, मीठ, धने पावडर, लसण आणि मिरची. गार्निशिंगसाठी आपण वापरणार कोथिंबीर. चला आपण थोडंसं तेल घेणार. तेल थोडं जरा जास्तच घ्यायचं. तेल तापल्यानंतर त्यामध्ये राई टाकायची, जिरं टाकायचं, आपली राई छान तडतडू द्यायची. राई तडतडल्यानंतर त्यामध्ये आपण काही लसणाच्या पाकळ्या या बारीक कुटून घेतलेल्या आहे. तसेच त्यासोबत मिरची टाकायची. हे दोन्ही छान परतून घ्यायचं. लसण थोडासा गुलाबी होऊ द्यायचा. याचबरोबरीने जर तुम्हाला डाळ भाजी ही थोडी घट्ट वाटत असेल, साईडला थोडंसं गरम पाणी करण्यासाठी ठेवून द्यायचं. आपला लसण गुलाबी झाल्यानंतर यामध्ये हळद, धने पावडर आणि आपली डाळ भाजी.
त्यानंतर यामध्ये चवीनुसार थोडंसं मीठ टाकायचं. थोडीशी कोथिंबीर वरून टाकायची. आणि थोडंसं याला एक वाफ काढून घ्यायची. 5 मिनिट झाल्यानंतर तयार आहे खाण्यासाठी आपली आंबट चुक्याची डाळ भाजी. ही डाळ भाजी तुम्ही भाकरीसोबत खाऊ शकता.